संपूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली गेला आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र कुठलाही भाग वाचला नाही. शेतकऱ्यांचं सर्वस्व वाहून गेलंय. जनावरं मृत झालीत, घरं उद्ध्वस्त झालीत आणि शेतकरी पुन्हा एकदा दहा वर्ष मागं गेलाय. पण या संकटात सरकारनं जाहीर केलेली मदत म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखी आहे. राज्यात गेल्या काही महिन्यापासून अतिवृष्टीचं थैमान सुरू आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आठ जणांचा त्याच्यात मृत्यू झालाय. हजारो जनावरे मृत्युमुखी पडली, शेतं पाण्याखाली गेलेत, अनेक गावं उद्ध्वस्त झालीत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर घोषणा केली, पस्तीस लाख अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत. म्हणजे साधारण शेतकऱ्याच्या हातात पडणार फक्त सात हजार रुपये. लाखोंचं नुकसान झालेल्या शेतकऱ्याला सात हजार रुपयांनी काय मिळणार? या सात हजार रुपयात शेतकरी पुन्हा उभा राहू शकेल का? शेतकऱ्याचं कर्ज फेडलं जाईल का? त्यांच्या जनावरांचा मृत्यू भरून निघणार आहे का? तर नाही. ही मदत म्हणजे मदत नाही, ही शेतकऱ्यांची चेष्टाच आहे. प्रश्न असा उभा राहतो की सरकारनं ओला दुष्काळ जाहीर का केला नाही? पत्रकार परिषदेत पत्रकारांनी सरळ प्रश्न विचारला, पण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी मात्र उत्तर देणं टाळलं. ओला दुष्काळ जाहीर झाला असता तर शेतकऱ्यांना जास्तीची मदत द्यावी लागली असती, कर्जमाफी लागू करावी लागली असती आणि केंद्र सरकारला सुद्धा मोठं पॅकेज द्यावं लागलं असतं. म्हणजे साधं सांगायचं तर शेतकऱ्यांच्या दुःखापेक्षा सरकारला तिजोरी रिकामी होण्याची भीती जास्त आहे. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट मागणी केली होती, पंचनाम्याची वाट न पाहता तातडीने दहा हजार रुपयांची प्राथमिक मदत द्या, पंचनामे नंतर होत राहतील. पण सरकार मात्र नेहमीप्रमाणेच प्रक्रियेच्या नावाखाली वेळ मारून नेत आहे. शेतकरी आता उद्ध्वस्त झालाय, त्याला उद्या नाही परवा नाही तर आज मदतीची गरज आहे. पण सरकारकडून मात्र शेतकऱ्याला मिळतंय फक्त आश्वासन आणि तुटपुंजी भीक.
पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या डोळ्यात प्रश्न आहे, आमचं लाखोचं नुकसान सात हजार रुपयांनी भरून निघेल का? शेतकरी दिवस रात्र घाम गाळून उभं केलेलं पीक वाहून गेलंय, त्याचा हिशोब कोण देणार? आमच्या जनावरांचा मृत्यू कोण भरून काढणार? ओला दुष्काळ जाहीर करण्याची हिंमत सरकार दाखवणार की पुन्हा एकदा शेतकऱ्याला फसवणार? महाराष्ट्रातला शेतकरी आजही जगण्यासाठी झगडतोय आणि सरकार मात्र आकड्यांच्या खेळात अडकून बसलंय. प्रश्न सरळ आहे, शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे का की पुन्हा एकदा त्याच्या तुटपुंजी मदतीच्या नावावर फसवलं जाणार आहे?